नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मसाला चिकन. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्यामध्ये टाकणार आहे 1 टेबलस्पून मीठ, 1 टेबलस्पून मीठ टाकणार आहे, अर्धा टेबलस्पून हळद, त्यानंतर टाकणार आहे अर्धी टेबलस्पून शहाजिरीची बारीक केलेली पावडर आणि त्यात टाकणार आहे मी लसूण आणि अद्रक याची केलेली बारीक पेस्ट आणि त्यामध्ये टाकणार आहे 2 चमचे मी दही. हे छान प्रकारे असे मिक्स करून तुम्हाला साधारण 15 मिनिटं हे बाजूला ठेवायचं आहे. आता आपण हे 20 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. आता फोडणीसाठी लागणारं साहित्य आहे ते म्हणजे एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, कोथिंबिरी आणि बारीक चिरलेलं खोबरं आणि अद्रक आणि लसूण असं लागणार आहे. तर त्याआधी आपण काय करूया, फोडणीसाठी लागणाऱ्या खोबरं लसूण प्रथम या जारमध्ये मिक्सरच्या आपण खोबरं टाकून घेऊया. त्यानंतर कोथिंबिरी, त्यानंतर हे अद्रक लसूण हे पण टाकूया आणि याची बारीक असे चुरा करून घेऊया. तुम्ही पाहू शकता बारीक अशी मी त्याची पेस्ट केलेली आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे टोमॅटो आणि कोथिंबीर याची बारीक प्युरी करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता बारीक अशी मी प्युरी करून घेतलेली आहे. आता आपण ती बाजूला काढून घेऊया. साधारण 20 मिनिटं झालेले आहे. आपलं चिकन छान असं मॅग्नेट झालेलं आहे. तर आता मी काय केलेलं आहे, इथं कढई ठेवलेली आहे. आपण यामध्ये आता फोडणी टाकणार आहोत आणि इकडं थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर आता मी यामध्ये तेल टाकून घेत आहे. साधारण 3 पळी तेल मी त्यामध्ये टाकणार आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेऊया कांदा. आता त्यामध्ये मी टाकणार आहे आपण कट केलेला कांदा. तो छान असा लालसर परतून घ्यायचा आहे आपल्याला.
आता आपला कांदा लाल झालेला आहे, तर आता आपण खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीरची केलेली पेस्ट त्यामध्ये टाकूया. ते पण छान असं तळून घेऊया. ते पेस्ट छान लाल झालेले आहे, त्यामध्ये आपण टाकून घेऊया आता 1 चमचा मसाला काळं तिखट, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडंसं चवीनुसार मीठ, कारण आपण मॅग्नेट करताना त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे छान प्रकारे असं परतून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मगा केलेली आपण टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता त्याला घट्टपणा असा आलेला आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता छान असं तेल त्याला सुटलेलं आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे 1 चमचा गरम मसाला. ते पण छान असा परतून घ्यायचा आहे आणि कमी गॅस असल्यावरच त्यामध्ये आपल्याला हे मॅग्नेट केलेलं चिकन टाकायचं आहे. मस्तच दिसतानाच खूप सुंदर दिसत आहे. आता साधारण आपल्याला चिकन शिजेपर्यंत मध्यम आचेवर 20 मिनिटं ठेवायचं आहे झाकून. साधारण 20 मिनिटं झालेले आहेत, तर आपण बघूया आपलं चिकन शिजलं आहे का ते. मस्त छान असं त्याला पाणी सुटलेलं आहे. आपलं चिकन छान प्रकारे शिजलेलं आहे. आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊया. मस्तच.
आता हे चिकन आपण एक डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडा रस्सा पण त्यावर काढून घेऊया. मस्तच आपलं मसाला चिकन तयार झालेलं आहे. त्यावर ठेवूया थोडीशी कोथिंबिरी. पर आपलं चिकन मऊ असं शिजलेलं आहे, त्यामुळं 20 मिनिटात आपलं चिकन छान प्रकारे मंद आचेवर शिजून होतं. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.